गौतम बुद्ध मानवजातीच्या इतिहासातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व, ज्यांनी ज्ञान आणि प्रबोधनाचा मार्ग जगासमोर मांडला. चला, त्यांचा जीवन प्रवास, तत्वज्ञान आणि जगावर त्यांनी केलेला अमूल्य प्रभाव जाणून घेऊ. सिद्धार्थ गौतम शाक्य कुटुंबात जन्मलेले, कपिलवस्तू येथे राजकुमार म्हणून वाढले. त्यांच्या वडिलांनी त्यांना प्रत्येक सुखसोयी दिल्या, परंतु राजकुमार सिद्धार्थांच्या मनात नेहमीच जीवनाच्या खऱ्या अर्थाचा शोध सुरू होता. राजकुमार सिद्धार्थांच्या जीवनातील चार दृश्यांनी त्यांच्या विचारांना नवा दृष्टिकोन दिला: वृद्धत्व, आजारपण, मृत्यू आणि संन्यास. या दृश्यांनी त्यांच्या मनात दुःख आणि त्याच्या कारणांची तपासणी करण्याची तीव्र इच्छा निर्माण केली. या दृश्यांमुळे प्रेरित होऊन सिद्धार्थांनी राजकुमाराचे जीवन सोडून दिले आणि ते सत्याच्या शोधात निघाले. त्यांनी घर सोडले, कुटुंब आणि संपत्तीचा त्याग केला आणि तपश्चर्येच्या मार्गावर निघाले. तपश्चर्येमध्ये अनेक वर्षे घालवल्यानंतर सिद्धार्थांना कळले की अतिरिक्त तपासणी किंवा संपन्नतेतून प्रबोधन प्राप्त होऊ शकत नाही. त्यांनी मध्यम मार्ग स्वीकारला, जो मध्यम मार्ग म्हणून ओळखला जातो. सिद्धार्थांनी बोधी वृक्षाखाली ध्यान लावले आणि अखेरीस प्रबोधन प्राप्त केले. ते गौतम बुद्ध झाले, ज्यांनी दुःख आणि त्याच्या निवारणाचा मार्ग शोधला. प्रबोधन प्राप्त झाल्यानंतर बुद्धांनी आपल्या ज्ञानाचा प्रसार सुरू केला. सारनाथच्या मृगदावनात त्यांनी पहिला उपदेश दिला, ज्याला धर्मचक्र प्रवर्तन असे म्हटले जाते. त्यांनी चार आर्य सत्ये आणि अष्टांग मार्ग शिकवला. बुद्धांच्या शिकवणींनी संपूर्ण भारतात आणि त्याच्या पलीकडे जाऊन दक्षिण आणि पूर्व आशियामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार झाला. त्यांच्या विचारांनी जगभरातील लोकांना शांतता, दया आणि समर्पणाचा मार्ग दाखविला. बुद्धांचे विचार केवळ धार्मिक पद्धतीपुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी कला, साहित्य, तत्वज्ञान आणि संस्कृतीवरही खोलवर प्रभाव टाकला. बौद्ध धर्माच्या संस्कृतीने अनेक महान कले आणि साहित्याची निर्मिती केली. बुद्धांनी संघाची स्थापना केली, जिथे भिक्षू आणि भिक्षुणींनी त्यांच्या शिकवणींचा प्रसार केला. संघामुळे बुद्धांचे विचार दीर्घकाळ टिकले आणि त्यांच्या प्रभावाने बौद्ध धर्माची उभारणी झाली. बुद्धांनी अहिंसा, समता आणि करुणेचा मार्ग दाखविला. त्यांच्या शिकवणींनी समाजात नैतिकतेचे आणि दयाळूपणाचे मूल्य जपण्यास मदत केली. गौतम बुद्धांचे जीवन आणि तत्वज्ञान आजही मानवतेला मार्गदर्शन करतात. त्यांच्या शिकवणींनी जगभरात शांतीचा संदेश पोहोचविला, ज्यामुळे आजही लाखो लोक प्रेरित होत आहेत. बुद्धांचे तत्वज्ञान आणि त्यांची शिकवणींनी मानवजातीला दया, शांती आणि आत्मशांतीचा मार्ग दाखविला आहे.
त्यांच्या विचारांनी अनेक पिढ्यांना जीवनाचे मार्गदर्शन केले आहे आणि ते सदैव टिकून राहतील. जर तुम्हाला गौतम बुद्धांच्या जीवनाची आणि त्यांच्या शिकवणींची कथा आवडली असेल, तर आमच्या लेगसी लेजेंड्स चॅनेलला सबस्क्राईब करा. महान व्यक्तिमत्वांच्या वारशाला जतन करण्यासाठी आणि प्रसारित करण्यासाठी आपले योगदान द्या.